जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. आदिवासी विकास विभागाच्या विशेष सहाय्य योजनेंतर्गत निवड झालेल्या महिला अठरा बचत गटांना शेळी गट वितरणाचा कार्यक्रम राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथे संपन्न झाला. कार्यक्रमास नवापूरचे माजी आमदार शरद गावित, जिल्हा परिषद सदस्य सुनील गावित, नवापूर पंचायत समितीचे माजी सभापती विनायक गावित, संदीप अग्रवाल, सहाय्यक प्रकल्प अधिकारी संजय काकडे, प्रकाश वसावे, शिक्षण विकास अधिकारी ज्ञानेश्वर माळी, विजय सोनार यांच्यासह बचत गटांचे प्रतिनिधी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदिवासी समुदायातील लोक हे प्रामुख्याने दुर्गम भागात राहत असल्याने त्यांच्याकडील जमीन उंचसखल, डोंगराळ, हलक्या प्रतीची खडकाळ स्वरूपाची असते. त्या जमिनीत येणारे उत्पन्नाचे प्रमाण कमी असते. योग्य प्रमाणात पाऊस न झाल्यास त्यांच्या उत्पन्नावर त्याचा मोठा परिणाम होतो. परिणामी त्यांना रोजगाराच्या शोधात कुटुंबासह स्थलांतर करावे लागते. बचत गटांना शेळीगट वितरण योजनेअंतर्गत शेतीस पूरक व्यवसाय म्हणून पशुपालन व्यवसायासाठी दहा शेळ्या व एक बोकड पुरविल्यास शेतकऱ्यांच्या कुटुंबांना आर्थिक फायदा होईल व त्यांचे होणारे स्थलांतराचे प्रमाण काही अंशी कमी होऊन त्यांचे जीवनमान उंचावेल. हा योजना राबविण्याचा मुख्य उद्देश असल्याचे यावेळी मंत्री डॉक्टर गावित यांनी सांगितले. तसेच त्यांनी जिल्हा विकासासाठी ज्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे त्याबाबतही उपस्थितींना माहिती दिली. यावेळी माजी आमदार शरद गावित यांनीही मनोगत व्यक्त केले. विशेष केंद्रीय सहाय्य योजनेअंतर्गत महिला बचत गटांना शेळी गट पुरवठा करण्याची योजना मंजूर होती. योजनेच्या मार्गदर्शक सूचनेनुसार प्रति महिला बचत गट एक लक्ष तीन हजार पाचशे पंचेचाळीस रुपये मात्रप्रमाणे मंजूर आहेत. नंदुरबार प्रकल्प कार्यालयासाठी एकशे एकोणतीस चा लक्ष्यांक निश्चित करून देण्यात आला. त्यानुसार नंदुरबार बारा गट, नवापूर एकशे तीन गटांचा उद्दिष्ट असल्याचे नंदुरबार आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या वतीने कळविण्यात आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आणि तुम्हाला बिरान मोठ्या देत आम्ही राहुल गांधी आहे तुम्हाला इलेक्शन काढलेले, आम्ही काय करणार आहे ह्या खाता राहुल गांधी ते गॅस देता, ते केबल असतात, ते लाईट देता तुम्हाला. यानंतर हिनाताई आहे तुम्हाला जल जीवन मिशन ही योजना भी केंद्र देवली रे तुम्हाला सिलेक्शन लावते दिले किती आखाने बारे नाईक साहेब आहे आदिवासी खाता.